मी बीडची लेक आहे, मला बीडचे पालकमंत्री पद मिळाले असते तर आनंद झाला असता, असे वक्तव्य पंकजा मुंडे यांनी केल्याने चर्चांना उधाण आले आहे. मी 5 वर्ष बीडची पालकमंत्री होते, त्यावेळी बीडचा चांगला विकास केला होता. बीडची सेवा करण्याची संधी मिळाली असती तर आनंद झाला असता, असेही पंकजा मुंडे यांनी सोमवारी नागपूरमध्ये माध्यमांसमोर बोलताना त्यांनी त्यांच्या मनातले सल व्यक्त केली. पंकजा मुंडे यांच्या वक्तव्यामुळे त्यांच्या मनात एक बीडचं पालकमंत्री न मिळाल्याची सल असल्याचे दिसत आहे. पंकजा मुंडे यांच्या वक्तव्याने बीडच्या पालकमंत्र्याची जोरदार चर्चा सुरू आहे. नमस्कार, मी इरफान शेख, आपण पाहत आहात निर्भीड Bhonga. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण निर्भीड Bhonga चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. सरकारकडून नुकतीच पालकमंत्र्याची यादी जाहीर करण्यात आली आहे. मंत्रिपदाप्रमाणेच पालकमंत्री पदावरून काहींना संधी नाकारण्यात आली आहे. सर्वांचे लक्ष लागून असलेले बीडचे पालकमंत्रीपद हे मुंडे बंधू भगिनींपैकी एकालाही न देता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे गेले आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे नाव आल्यामुळे बीडचे पालकमंत्रीपद त्यांना देऊ नये अशी बीड जिल्ह्यातील सर्व पक्षीय नेत्यांची मागणी होती. त्यामुळे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना बीडचे पालकमंत्रीपद नाकारल्याची चर्चा सुरू आहे. तर पंकजा मुंडे या काय म्हणाल्या त्या आपण सविस्तर जाणून घेऊया. मला बीडचे पालकमंत्रीपद मिळाले असते तर मला आनंद झाला असता, अशी भावना पंकजा मुंडे यांनी व्यक्त केली आहे. मी 5 वर्ष बीडचे पालकमंत्री होते, चांगला विकास केला होता. आता जे निर्णय झाले त्याच्याशी असहमती न दर्शवता मी अधिक जोमाने काम करणार आहे, असेही ते पंकजा मुंडे यांनी माध्यमांसमोर माहिती दिली आहे. माझा 5 वर्षाचा कार्यकाळ हा बीडच्या इतिहासातील विकसनशील कार्यकाळ राहिला आहे, हे कोणत्याही विचारांचा व्यक्ती मान्य करेल. जो निर्णय झालाय त्यावर मी कुठलीही असहमती न दर्शवता आपल्याला जे मिळाले आहे त्यात जास्तीत जास्त कामे चांगले करण्याच्या भूमिका असल्याची पंकजा मुंडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
रायगड आणि नाशिकचा पालकमंत्री पदाचा जो निर्णय आहे, स्थगिती दिली आहे, काय सांगाल?
तात्पुरतं स्थगिती देण्यात आली आहे त्याला. पालकमंत्री पदावरून अजूनही वाद सुरू आहे महायुतीमध्ये.
नाही,
नाशिक आणि रायगडचं पालकमंत्रीपद स्थगित देण्यात विरोध दर्शवण्यात आला होता त्या ठिकाणी.
मला त्याची काही कल्पना नाही. मला त्याची काही कल्पना नाही. तो माझा विषय माझ्या अखत्यारीत सुद्धा नाही.
साहेब, बीडचं पालकमंत्रीपद तुम्हाला किंवा धनंजय भाऊ दोघांना मिळण्याची अपेक्षा होती, मात्र त्या ठिकाणी तुम्हाला जालन्याला देण्यात आलं नाही, धनंजय भाऊंना
नाही, पहा, याच्यावर मी तर भूमिका आधीच व्यक्त केलेली आहे. मी प्रेसमध्ये ऑलरेडी त्याच्यावर बोललेली आहे आणि आता मला जालन्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे. प्रचंड चांगला प्रतिसाद जालन्यातून येत आहे, बरेच लोक उत्साहात आहेत. तर मी प्रत्येक वेळी एखादी मिळालेली संधी जी आहे ती संधी एक माझ्यासाठी अनुभव समजून मी घेत असते. प्रत्येक वेळी तुम्हाला सेम काम करायला मिळतं असं नाही. जसं आता मी पूर्णतः संघटनेचं काम केलं 5 वर्ष, कुठल्याही संविधानिक पदावर नव्हते. आता मला बीडचं पालकमंत्री म्हणजे मी बीडची लेक आहे, बीडची सेवा करायची संधी मला मिळाली असती तर अजून आनंद झाला असता. बीडकरांनाही खूप आनंद झाला असता. माझा 5 वर्षाचा कार्यकाळ बीडच्या इतिहासातील सगळ्यात जास्त विकसनशील असा कार्यकाळ राहिलेला आहे, हे कोणत्याही विचारांचा व्यक्ती मान्य करेल. पण आता जे निर्णय झालेले आहेत त्या निर्णयांच्या बद्दल कुठली असहमती न दर्शवता जे आपल्याला मिळालेलं आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त चांगलं काम करण्याच्या भूमिकेमध्ये मी तरी आहे आणि जालन्यामध्ये काम करण्यासाठी बीडमध्ये मला डबल लक्ष द्यावं लागेल. आता बीडचं तर काही पालकमंत्री अजितदादा आहेच आहेत, पण संघटना आणि पक्ष आणि बीडचे कार्यकर्ते, बीडची जनता इतके वर्षाच्या सवयीने ती सांभाळत असताना अजितदादा सुद्धा आम्हाला पूर्ण सहकार्य करतील असा विश्वास.